बिळातले मंत्री बाहेर आले, शेतकऱ्यांच्या बांधावर गेले. शेतकऱ्यांचा संताप आणि राग अनावर झालेला पाहून आणि त्याची झालेली दयनीय अवस्था पाहून या मंत्र्यांनी स्वतःच्या सरकारकडे ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांची karjmukti करा अशा पद्धतीचं साकडे घालणं चालू केलेलं आहे. सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. Narhari Zirwal हे अन्न व औषध प्रशासन मंत्री आहेत आणि ते हिंगोलीचे पालकमंत्री आहेत. जेव्हा ते हिंगोलीच्या दौऱ्यावर गेले त्यावेळेस शेतकऱ्यांची परिस्थिती त्यांनी जाणून घेतली आणि पत्रकारांनी त्यांना विचारलं की झिरवाळ साहेब, शेतकऱ्यांची karjmafi कधी होणार आहे? मराठवाड्यात मागच्या काही महिन्यात, सॉरी महाराष्ट्रात मागच्या काही महिन्यात 707 म्हणजे 8 महिन्यात 707 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, याच्यावर तुमची भूमिका काय? त्यावेळेस ते म्हणतात की शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये, आजचं उद्या देऊ, कर्जाचं असेल किंवा ओल्या दुष्काळाचं असेल, आजचं उद्या देऊ आणि मी तातडीनं गेल्या गेल्या दादांच्या कानावर हा विषय घालतो आणि दादांशी चर्चा करतो. त्याच्यानंतर जालन्याच्या पालकमंत्री आहेत pankaja munde, त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांची, बीडच्या शेतकऱ्यांची आणि जालन्याच्या शेतकऱ्यांची पाहणी केली आणि ती पाहणी करून त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी मी वरती सुचवते आणि karjmafi संदर्भात सुद्धा आम्ही सगळेजण बसून चर्चा करू. त्याच्यानंतर आहे राज्याचे कृषी मंत्री, ज्यांना आज उबाठा ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवले, ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा, नाहीतर खुर्च्या खाल्या करा, अशा पद्धतीचं हिंगोलीमध्ये त्यांना काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. तर ते सुद्धा वाशिममध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर गेले आणि त्यांनी सुद्धा तीच फॉर्मॅलिटी कंप्लीट केली. इतर जयकुमार गोरे असतील किंवा इतर लोक असतील ते सुद्धा आपापल्या पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यामध्ये गेले, शेतकऱ्यांची पाहणी केली, पंचनाम्याचे आदेश दिले, सगळे सोपस्कार पार पाडले, सगळ्या फॉर्मॅलिटीज केल्या आणि आता ते परत त्यांच्या चिंतन शिबिराला, कोणी कोणाच्या पक्षाच्या मेळाव्याला, कोणी मुंबईमध्ये, कोणी आपल्या कुटुंबासोबत, अशा पद्धतीने आपापल्या मार्गाने ते निघून गेले. शेतकरी जैसे थेच, त्याची परिस्थिती जैसे थेच, त्याचे अश्रू पुसण्यासाठी सरकार पुढे व्हायला तयार नाही आणि प्रायोरिटी देऊन, स्पेशल प्रायोरिटी देऊन माननीय मुख्यमंत्री याच्यामध्ये लक्ष घालायला तयार नाहीयेत. हे खूप मोठं दुर्दैव आहे. आमच्या बुलढाण्याचे पालकमंत्री आहेत मकरंद आबा पाटील, ते सातारकडचे आहेत. खूप दूर पडते त्यांना इकडे यायला, त्यामुळे ते येतच नाहीत. 15 ऑगस्टला येतात, खूप आठी एखादी मोठी घटना घडली तर येतात, परंतु आता त्यांना असं वाटत नाही की बुलढाण्यातल्या शेतकऱ्याचं लाखो हेक्टरचं नुकसान झालेलं आहे, त्यांना यावंसं वाटत नाहीये. मला असं वाटतं त्यांच्याकडनं जबाबदारी जर पेलल्या जात नसेल तर त्यांच्याकडनं ही जबाबदारी काढून घेण्यात यावी. पहिलेच आम्ही मागासलेले आहोत, पहिलाच आमचा आर्थिक बॅकलॉग मोठा आहे, त्यातल्या त्यात तुम्ही अशा उंटावून शाळा हाकणाऱ्या लोकांकडे जर का आमचे पालकमंत्रीपद देत असाल तर आम्ही कोणाकडे बघायचं?
स्थानिक आमचे आकाशदादा फुंडकर मंत्री आहेत, त्यांना तुम्ही अकोल्याचं पालकमंत्री केलंय, त्यांना तुम्ही बुलढाण्याचं पालकमंत्री करायला हवं होतं किंवा बुलढाणा जिल्ह्यातला अजून एखादा मंत्री घेऊन त्याला पालकमंत्री करायला पाहिजे होतं. परंतु ह्यो अन्याय होतो आहे, या लोकांचं दुर्लक्ष आहे. हे यांच्या मतदारसंघ आणि जिल्ह्यावरच फोकस करतात, तिकडेच त्यांचं पॉलिटिकल ॲडजस्टमेंट करतात, इकडे येऊन बघत नाहीत. आणि दुर्दैवानं आमच्या व्यथा, आमची कथा ही त्या सरकारपर्यंत जात नाहीत आणि आम्हाला वंचित ठेवलं जातं. बघायला गेलं तर मुख्यमंत्री विदर्भाचे आहेत, पण विदर्भाच्या शेतकऱ्याची गेल्या 70 वर्ष झाली ती दयनीय अवस्था चालू आहे, चालत आहे आणि चालतच राहणार आहे. मुळशी पॅटर्नमध्ये जशा पद्धतीनं मुळशीतल्या लोकांच्या जमिनी गेल्या आणि त्यांचा धिंगाणा वाजला, तशा समृद्धी पॅटर्नवर, समृद्धी जो महामार्ग झाला या समृद्धी पॅटर्नवर सुद्धा एक स्टोरी जर लिहिली तर त्याचा सुद्धा चित्रपट होईल. त्यातनं फक्त लोकांचे आलिशान घरं झालेले आहेत, शेत्या गेलेल्या आहेत आणि ते देशोधडीला लागलेले आहेत. काय करायचं या सरकारचं? आणि यांच्या मंत्र्यांना स्वतःच्या सरकारकडे जर साकडं घालावं लागत असेल, त्यांना कुठले अधिकारच नसतील, तर त्या मंत्रिपदाचा काय अर्थ आहे? हे जे पालकमंत्री बांधावर आले यांनी ठणकावून सांगायला नको का? तुमच्या आमदारांनी ठणकावून सांगायला नको का? ते आमदार पालकमंत्री यांना जाब विचारायला नको का आपण सगळ्यांनी? का नुसतंच त्यांना चढून घ्यायचं? विदारक आणि विचित्र परिस्थिती आहे. आणि म्हणून सातत्यानं शेतकऱ्यांमधनं आवाज उठतोय की नेपाळ होईल. नाना पाटेकर सारखा अभिनेता पुढे येऊन म्हणतोय की हा उद्रेक होण्यापूर्वी थांबवलं पाहिजे, नेपाळ फेपाळ आम्ही करणार नाही, लोकशाही मार्गानंच तुम्हाला खाली खेचण्याची धमक आमच्यामध्ये आहे आणि लोकशाही मार्गानंच आम्ही आंदोलन करू. आंदोलनातून या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, हे आजच्या राज्यकर्त्यांनी लक्षात घ्यावं. धन्यवाद.